नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पनीर आणि पालकची मस्त चमचमीत भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकले 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या. लसूण छान परतून घेणार आहे. 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या तुकडे करून घेतलेले, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या. लसूणसोबत छान परतून घेणार आहे. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला. कांदाही मस्त परतून घेणार आहे. कांदा छान असा रंग बदललेला आहे. आता यामध्ये टाकून घेते एक मध्यम आकाराचा टमाटर बारीक कापून घेतलेला आहे. टमाटरही छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकते सुके मसाले, पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट. आता मसाले छान परतून घेणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे पनीर. मसाल्यांमध्ये पनीर छान मिक्स करून घेणार आहे. मी इथे पनीर घेतलेलं आहे, तुम्ही बटाटे घेतले तरी चालेल. मुलांच्या डब्यासाठी भाजी तयार करत आहे म्हणून पालकच्या भाजीसोबत पनीर घेतलेलं आहे. पालक आणि बटाटे मिक्स करून भाजी बनवले की पोरं अजिबात खात नाहीत, पण पनीर टाकून पालक केला की खूप आवडीने खातात. आता भाजीमध्ये टाकत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर छान भाजी मिक्स करून घेणार आहे आणि यावर झाकण लावून एक 4 ते 5 मिनटं असंच ठेवून देणार आहे. 5 मिनटं झालेली आहेत. तर बघा मसाल्यांमध्ये छान पनीर मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली पालकची भाजी. पालकची भाजी टाकल्याच्या नंतर लगेच मिक्स करून घेणार नाही. यावर टाकते गरम मसाला अर्धा चमचा आणि कसुरी मेथी घेतलेली आहे थोडी. याने भाजीला खूप छान चव येते. आता 2 ते 3 मिनिटांसाठी असंच झाकण लावून ठेवून देणार आहे. 3 मिनिटं झालेली आहेत, तर पाहून घेऊ. तर पहा, भाजीचा रंगही बदललेला नाही आणि छान वाफ निघालेली आहे भाजीला. आता मिक्स करून घेते.
तर पहा, छान भाजी मिक्स झालेली आहे. आता 2 मिनटासाठी झाकण लावून ठेवून देते. 2 मिनटं झालेली आहेत. तर मस्त अशी भाजीला वाफ निघालेली आहे. तर पहा किती छान असा रंग आलेला आहे भाजीला. एकदा मिक्स करून घेते. आता यावर अर्धा चमचा तूप घालणार आहे. तुपाने या भाजीला एवढी छान टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. तर हे पहा, मस्त चमचमीत अशी पनीर आणि पालकची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.